वैशाली हगवणे प्रकरण ताजे असतानाच हुंड्यासाठी पुन्हा एका विवाहितेचा छळ, संपवलं जीवन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी. नुकतंच वैशाली हगवणे आत्महत्या प्रकरण राज्यात गाजत आहे. दरम्यान अजून एक असाच प्रकार हडपसरमध्ये उघडकीस आला आहे. एका विवाहितेने हुंड्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 18 एप्रिल रोजी दीपाचा विवाह प्रसाद पुजारी याच्याशी झाला होता. लग्नात 4 तोळे सोनं आणि 10 लाख रुपये खर्च करण्यात आला होता. मात्र लग्नानंतर लगेचच दीपास छळ सुरू झाला. 18 मे रोजी दीपा रडत वडिलांना फोन करून त्रासाची माहिती दिली. दुसऱ्या दिवशी 19 मे रोजी तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. वैशाली हगवणे प्रकरणावरून राजकारण तापले आहे. मनसेने थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. वैष्णवी व शशांकच्या लग्नाचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या लग्न सोहळ्यात अजित पवार उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार, आपण आपल्या हाताने हुंड्याच्या गाडीची चावी हगवणे कुटुंबाला देताना आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात हे विसरला होता का, असा सवाल मनसे नेत्या शालिनी ठाकरेंनी केला आहे. त्यामुळे अजित पवारांवर राजीनाम्यासाठी दबाव वाढला आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.